हॅलो.
हॅलो.
आ, कुठे आहे हो?
आहे की ड्युटीवर आहे, बोला की.
बरं ऐका की, लई इमर्जन्सी, लवकर या.
आयला इमर्जन्सी आहे का? मग एक काम करा, मला पेशंटचं नाव सांगा आणि लोकेशन सोडा.
पेशंटचं नाव कशाला?
अहो इमर्जन्सी ना, पेशंटला दवाखान्यात आणायचं ना.
दवाखान्यात कशाला न्यायचंय?
आता तुम्ही फोन लावलाय मला, दवाखान्यात न्यायचं ना पेशंटला.
अहो दवाखान्यात नाही न्यायचं.
मग मला कशाला फोन लावलाय?
आग लागली या.
आयला मग आग लागली म्हणल्यावर तुम्ही मला कशाला फोन लावलाय?
तुम्ही आगी जावता ना?
अहो आम्ही ना आग विझवत, आम्ही पेशंटला दवाखान्यात नेतो, आमचं काम नाही ती.
मग कोणी जावतं?
अहो आग फायर ब्रिगेडवाली विझवत्या, तुम्ही त्यांना फोन करा.
हा मग त्यांचा नंबर मला पाठवा.
अरे भया, त्यांचा नंबर नसतो आमच्यापाशी.
तुमच्याकडे त्यांचा नंबर नाही का?
आमच्यापाशी कसा नंबर असेल त्यांचा?
आईला नीट बघा बरं असन.
अरे भया, चेक केलं तरी आमच्याकडे त्यांचा नंबर नसतो.
नाहीच का नंबर?
नाही भया माझ्याकडे नंबर.
होय हो, समजा तुमच्या तर आग लागली तर तुम्ही काय करणार?
अरे आमच्या इथं आग लागली ना, आम्ही फायर ब्रिगेडला बोलवून घेणार आणि ती आगी जावणार.
आणि त्यांना कसं तुम्ही बोलावणार?
त्यांना आम्ही फोन करून बोलवून घेणार.
तुम्ही त्यांना फोन लावणार म्हणजे तुमच्याकडे त्यांचा फोन नंबर आहे?
अरे माझ्याकडे कसा नंबर असेल त्यांचा?
मग तुम्ही काय म्हणला, तुम्ही त्यांना फोन लावणार?
अरे ते बोलावणार, ते कुठनं बी नंबर घेऊन बोलावणार मी.
मग एक काम करा की तुम्ही तसंच कुठनं पण नंबर घ्या आणि मला पाठवा की.
एक काम कर, मी कुठनं बी नंबर घेतो, आग कुठं लागली ना ती मला सांग.
अहो काय झालंय ना, अहो ती सोडून गेली त्यामुळे माझ्या काळजात आग लागली हो.
जे काळजात आग लागली ना तिथं फायर ब्रिगेड घेऊन येतो आणि तुझ्या गांडीला आग लावतो. ठेव फोन.
म्हणजे तुम्ही आता फायर ब्रिगेड घेऊन येणार, म्हणजे त्यांचा नंबर तुमच्याकडे आहे?
तू बाहेर डोकं खाऊ नका, तू फोन ठेवू.
बरं ऐका की मी काय म्हणतोय.
हा.
जेवला का?
तुझ्या आईला.